राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर या गावातील अंजुम पिंजारी हे आपल्या घरी पिण्याचे पाणी भरत असताना अंजुम यांची नणंद नूरजहाँ मंसुरी यांनी पाणी भरून देण्यास नकार दिला. अंजुमला पाणी भरून द्या असे तिचे पती समजून सांगण्यास गेले असता नूरजहाँ मंसुरी, तमन्ना मंसुरी, सीमा शेख, नौशाद शेख, अजिम शेख यांनी अंजुम आणि तिच्या पतीला शिवीगाळ करून मारहाण केली. या घडलेल्या सर्व घटनेची तक्रार लोणी पोलिसांना देण्यास गेले. लोणी पोलिसांनी आम्हाला धमकी दिली. जे आमच्यासोबत घडले ती तक्रार न घेता त्यांच्या मनानेच तक्रार लिहून घेतली असल्याचा आरोप फिर्यादी यांनी केला आहे. कारण ज्यांनी आम्हाला मारहाण केली त्यांच्यावर यापूर्वीच तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच ते गांजाचा व्यवसाय करतात, त्यामुळे त्यांची पोलिसांसोबत जास्तच जवळकी असल्याचा आरोप फिर्यादी यांनी केला आहे.
आम्ही कोल्हारला राहतो. आमच्या घरात येऊन आम्हाला मारहाण करतात. आम्ही नणंद आहे, आत्या सासू आहे, त्यांच्या मुली आहे, त्यांचे रेश्मा,
कोण कोण मारहाण करतो? नाव काय त्यांचे? पूर्ण
नूरजा गयास
नूर नूरजा गयास मंसुरी, हिना गयास मंसुरी, नौशाद शकील
नाव सांगायचं त्यांचं, आडनाव. हां.
शेख,
शेख, सीमा शकील शेख, सोन्या आझिम शकील शेख,
इल इलियास सिकंदर सिकंदर मनसूर, शमा सिकंदर मन
इल्यास सिकंदर मंसुरी, शमा सिकंदर मंसुरी.
उसका
ते आम्हाला ते आमच्या घरात येऊन आम्हाला जीवा मरण्याची धमकी देतात. आमच्या मुलाबाळांना पण मारतात. आमच्या घरात येऊन आमचं जेवण खाऊन पूर्ण हिसकून घेतात. ते खाऊ देत नाही की पिऊ देत नाही. पोरांना बी लई मारहाण केली त्यांनी. आम्ही तीन दिवसापासून भुके फिरू राहिले.
हम्म, हम्म.
आमचा उपास होता, उपासामध्ये त्यांनी लई मारलं. आम्ही तीन दिवसापासून भुके प्यासे फिरू राहिलो. आम्हा आमची फिर्याद कुणीच घेऊन नाही राहिलो.
का बरं का बरं पोलीस स्टेशनला तुम्ही गेले त्यावेळेस पोलीस तुम्हाला काय म्हटले?
police station पोलीस स्टेशनला गेलो आम्ही तर पोलीस म्हणाले, आम्ही म्हणाले पाच सहा आरोपींचे नावे घ्या, ते म्हणले चारच आरोपींचे नावे घेऊ, तुम्हाला नाही तर आतमध्ये टाकू आम्ही.
आम्ही गेलो, आम्हाला धमकी दिली.
आम्हाला धमकी देऊ राहिले होते ना, आम्हाला घेऊन पण गेले त्यांनी. आणि लोणी पोलीस स्टेशनला
कोणत्या पोलीस स्टेशनला गेलो होते तुम्ही आणि काय विषय होता नेमकं? तुम्हाला मारहाण का बरं करण्यात आली? काय नेमकं तो विषय घडला होता तुमचा?
आमचं लग्न झालेलं आहे, तसं आमचे सासरे मेलेले आहे.
मारणं भांडणं चालू आहे त्यांचं,
आमची सासू भोईबाई आहे.
हां.
आमची सासूला काही समजत नाही. ते म्हणतात आमची बापदादाची प्रॉपर्टी आहे, तुम्ही इथं राहायचं नाही, तुम्ही इथून निघून जा. आम्ही वीस वर्षापासून तकलीफ काढू राहिलो, पण आता पण ते आम्हाला जास्तच तकलीफ देऊ राहिले. ते म्हणून राहिले तुम्ही इथून निघून जा, इथं तुम्ही राहायचं नाही.
त्याच्यामुळं
ते आमच्या घरावर कब्जा बसवू राहिले. ती आमची नणंद तिथं राहती, ती म्हणते मी इथून निघणार नाही, मी इथंच राहणार, माझी बापदाराची प्रॉपर्टी अशी म्हणते.
मग आता काय तुमची काय मागणी काय आता काय केलं पण पोलिसांनी?
आता आम्हाला न्याय भेटायला पाहिजे आम्हाला.
एक एक मिनिट, काय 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 मागणी काय तुमची आता?
आमची मागणी एवढी जे फक्त ती आमची नणंद तिने घर खाली करायला आम्हाला इन्साफ भेटायला पाहिजे.
आम्ही
आणि तिने घर खाली करून दुसऱ्याकडे राहायला जायला पाहिजे. तिच्या सासू सासऱ्याकडे तिनं मा तिचं मागायचं घर हक्काचं, आमच्याकडे नाही मागायचं तिने.
आमच्याकडं काही
आणि आम्हाला आहे ना लई त्रास देऊ राहिले, आम्हाला काहीतरी याचा न्याय भेटू द्या.
काय काय कारवाई काय झाली पण त्यां- त्यांच्यावरती तुम्हाला काय वाटतं?
कारवाई त्यांच्यावर अशी झाली पाहिजे की परत आमच्याकडे त्यांनी पाहिलाच नाही पाहिजे की यांना जाऊन आपण दोन शिवीगाळ कर,
आम्ही गलीमधून बी जातात तरी आम्हाला
शिव्यानी द्यायला पाहिजे, मारायला मारायला नाही पाहिजे.
शिव्या गाळ मार हान हे करायला नाही पाहिजे आम्हाला त्यांनी परत.
रक्त निघालं म्हणा, आम्ही मारेल टाका मारेल
रक्त पार आम्ही पोलीस स्टेशनला दाखवलं, दवाखान्यात गेले, त्यांनी सगळं हे कर
ये ये आम्हाला आमचं एवढं रक्त निघालं आमचं, ये इथं डोक्यात एवढा मार लागलेला आहे. आमच्या उपासामध्ये केस ओढू ओढून त्यांनी दहा पंधरा जणी ते आमचे उपास होते.
केस ओढू ओढू मारले, दहा पंधरा जणांचे आमचे उपवास आणि ते आले मेडिक
मेडिकल पण केलं म्हणा.
मेडिकल पण केलं मी तर आम्हाला काही इन्साफ भेटला नाही. ते पोलीस लोक म्हणतात तुम्ही केस मागं घ्या, नाहीतर तुम्हाला आतमध्ये टाकून देऊ देणार आम्ही.
मिटवून घ्या तुमचं.
पोलिसांसमोर मारता म्हणा ते,
पोलिसांसामने मी त्यांनी मारलं, शिव्या दिल्या,
आणि ते म्हणाले पोलीस आमचे घरचे, पोलिसां तुम्ही किती काही कुठे गेले तर पोलीस आमचे घरचे सगळे आमच्याकडून
हम्म.
तुम्हाला काहीच होणार नाही.
बोलतील तुम्हाला.
हसता
ते हसून हसून आम्हाला हे बोलतात.
आमच्यावर हसू राहिले ते. आम्ही बाहेर निघले तरी शिव्या देऊ राहिले.
पोलीस त्यांच्या वतीचे, मग आम्ही जाऊ कुणाकडे, कुणाकडे न्याय मागायचा आम्ही?
आम्ही आम्ही व्हिडिओ पण तयार केला, व्हिडिओ पण पोलिसांना दाखवलं, पहा आमच्या मागं कसे पाहू राहिले ते मारायला.
तरी त्यांनी ऍक्शन घेतलं नाही.
तर ते म्हणता आम्ही पाहू पाहू तुम्हाला आतमध्ये बसायचं काय, तुम्हाला कोणत्या जेलमध्ये जायचं, येरोईला जायचं का?
शिवीगाळ केलेली किती गाणी.
त्यांना काही बोलत नाही, फक्त आम्हालाच बोलू राहिले ते पोलीस लोक. त्यांच्याकडूनच आहे, आमच्याकडून
मग तो
गुंडांचा बंदोबस्त झाला
कुणी नाही आहे.
का बरं तुम्हाला काय वाटतं त्यांना पोल पोलिसांनी काही घेतला असेल का त्यांच्याकडून म्हणून?
हा, आता आम्हाला वाटतं पोलिसांनी काही घेतलं, कारण की त्यांच्या ओळखीचे पोलीस आहे, त्यांच्यावाले गांजा त्यांचा धंदा आहे, त्याच्यामुळे गांजाचा धंदा आहे त्यांचा.
कोणता धंदा आहे त्यांचा? हा, लोणीमध्येच आहे का?
नाही,
नाही नाही,
कोल्हारला.
कोलारमध्ये
कोलारमध्ये आधी करायचे, आता नाही करू राहिले ते. आता तिला भेटूच नाही राहिला गांजा म्हणून, नाही तर करत होती ते आधीपासून गांजाचं काम.
मग आता काय काम करताय ते काहीच नाही का?
पोलीस त्यांच्या ताब्यात काहीच नाही,
नाही आता घरी तोच धंदा आहे, पण आता सध्याला
तेच धंदाच करतात.
चोरून दपून आणतात ते.
आहे ना हे चालू आहे, त्याच्यामुळे थोडं हे.
ओके, चालेल. काय नेमका विषय होता? काय काय तुमची मागणी काय आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आणि ते नेमकं काय घटना घडली होती त्या ठिकाणी?
या ठिकाणी सदर त्यांनी तीन दिवसापूर्वी पूर्वी बहिणीला, पाहुण्याला, पाहुण पाहुण्याच्या भावाला आणि त्यांच्या मिसेसला एकदम बेदम मारहाण केली साहेब. त्यांनी कम से कम चौदा पंधरा लोकांनी मारलं, बायांनी पण मारलं, शिव्या गायात एवढ्या गंध्या देता तर त्याचं काही काही हिशोबच नाही.
हां बर.
आणि ते एवढे घाणेरडं बोलता, ते स्वतःहून काही पण बोलता आणि काही पण करता आणि डायरेक्ट जीव मारण्याची धमकी देता.
हम्म, हम्म.
आता आम्ही जर आलो नसतो धुळ्यावरनं इथपर्यंत, रातमरात आलो आम्ही, आमच्या बहिणीचा जीव गेला असता, आमच्या दुसऱ्या बहिणीचा जीव गेला असता. आम्ही धावत धावत आलो, उपास असताना उपवासही आलो, तरी यांना काही म्हणजे आमची दळामळा येत नाही, पोलीस स्टेशनवाल्यांना पण दळामळा येत नाही आणि काहीच येत नाही. साहेब यांचे आजपर्यंत यांचे एकदम अफाट दोन नंबरचे धंदे आणि यांनी यांच्यावर तीनशे दोनशे पण गुन्हे दाखल आहेत. हे पोलीस स्टेशनला काहीच काहीच मोजत नाही, हे कोर्टाला पण मोजत नाही. हे आम्हाला डायरेक्ट हसताय आज, आम्हाला असं म्हणताय की तुमच्याकडनं काहीच होणार नाही, आम्ही तुम्हाला कोंडू, आणि आम्ही तुम्हाला अं, सजा करू. आणि आम्हाला घेऊन पण गेले ते, बहिणीला घेऊन गेले, पाहुण्यांना घेऊन गेले, चार लोकांना. साहेब, कमसे कम त्यांनी चार तास तिथे पोलीस स्टेशनमध्ये, कोल्हारच्या पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. लोणीच्या पोलीस स्टेशनमध्ये आमची काही सुनवाईच नाही. ते आम्हाला धुतकारताय पोलीस स्टेशनवाले. त्यांनी पोलिसांना सुद्धा मॅनेज करून ठेवलं. आता ते पोलिसांचं वर्तणूकमुळे आम्हाला असं वाटतंय की त्यांनी मॅनेज केलंच असेल. आणि आमची पूर्ण खात्री आहे साहेब, आम्हाला आहे ना न्याय भेटला पाहिजे. आमच्या
काय नेमकं तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काय नेमकं तुमच्यासोबत काय बोलणं?
आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आमची काहीच ऐकलं गेलं नाही. आम्ही सांगतोय की आमची एफ आय आर दाखल करा, ते म्हणताय नाही तुमची एफ आय आर दाखल नाही होणार. आम्ही सांगतोय की या लोकांचे नावं घ्या, ते नाही म्हणताय. त्यांच्या हिशोबाने नावं लिहिले आणि फक्त एक साधा कागद लिहून त्यांनी पोलीस स्टेशनला जमा करून घेतला. परत दुसऱ्या दिवशी आम्हाला ते घरी येऊन आम्हाला बोलून घेऊन घेतले की तुम्ही एफ आय आर माघार नाही घेतली तर तुम्हाला मध्ये टाकू. अशा आमच्या बहिणीला, पाहुण्यांना यांना धमकी देत आहे ते. आणि पोलिसांसमोर पोलिसांसमोर ते शिव्या गाळ करताय, मारायला येत आहे, काट्या घेऊन येत आहे. पोलीस काही करत नाही. पोलीस त्यांच्या तोंडावर काहीच बोलत नाही. नंतर सांगता की हे लोक तसेच आहे. लोक असं म्हणतात की पोलीस की यांच्या नादी लागू नका, तुम्ही तक्रार मागे घ्या, नाही तर तुमचं काही बरं वाईट होईल. आणि साहेब, आम्हाला माहिती आहे, आज आमची तक्रार जर कोणी घेतलीच नाही तर या मुलींचं, या दोन ज्या मुली आहे यांचं काहीतरी बरं वाईट होणार आहे आणि यांना जीव गमवावा लागणार आहे. यांचं जीवाचं काहीतरी बरं वाईट करणार आहे ते. रात्रीचे दिवसाचे डाव धरून बसलेले साहेब ते.
मग काय आता काय मागणी काय तुमची?
आम्हाला साहेब फक्त प्रशासनाकडून एवढीच विनंती आहे की कोणी कोणी जर कधी मोठा साहेब असेल, कोणी आमच्याकडे लक्ष देणारा असेल, आमचं कोणी दळामळा करणारा असेल तर त्यांनी आमचा न्याय केला पाहिजे आणि यांना कठोर ती कठोर कारवाई केली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
मुलींना पण संरक्षण पाहिजे.
आमचे लहान लहान मुलं आहे, त्यांच्याकडे पाहून आमची फिर्याद ऐकली पाहिजे असं आमचं बोलणं आहे साहेब.
मामू मामू तुम थोडा हे करू.